ಹೇಗ್ಯಾಕದು
ಟೋಪಿ ಕೊಡ್ಸಲಿಕ್ಕೆ ಟೋಪಿ ಹೊಡಿದು.
ಕುಂದ್ರಲ್ಲ ಅದು. ಟೋಪಿ ವಾಲ ಅಂದ್ರ ಅದೇನು ಹೋತದೇನೀಗ? ಲೈಕ್ ಕರ, ಲೈಕ್ करा. फोन करून भेटायला येण्यापेक्षा ना सुपर चॅट करा. तुमचं नाव काय आहे? ज्योती पुजारी. ए श्री ಬಾಲ ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚೋದು ಈಗ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಬೇಡ ನೋಡು, ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚು. हाय सुनील. चाट तर करतोच की आम्ही. ए माझं डोकं नका खवळू बर का. चाट तर करतो, हे तर करतोच. तुमच्या मर्जी, करायचं असेल तर करा, नाही तर सोडा. उगीच दुसऱ्यांचं डोकं नका खाऊ बर का. उगाच टाइमपास करायला येतो का बे? सुपर चॅट कर म्हटलं तर पडतंय इथं तुमचं आणि भेटायला येत आहे म्हणे. सुपर चॅट करायला ना काळीज पाहिजे मोठं बर का. असं कसं कोणी करू शकत नाही. काळीज मोठं पाहिजे, मन मोठं पाहिजे, हिंमत पाहिजे सुपर चॅट करण्याला. बरं झाले ओळखलं तर. ज्योती कामात आहे. Bye bye Aarti. Super chat काय आहे ते काही पण असो, करायचं असेल तर कर. खाली ऑप्शन असतं इथं येस म्हणून, त्याला टच कर. किती पैसे मागताय बघ. पाचशेची सुपर चॅट कर. Hi Jyoti, hi Praful, good morning Jyoti, good morning Praful, good morning. आज लय मोठं बोलतेस. मग काय करू, मोठं बोललं नाही तर? तुम्ही कसं बघतो, कसं कमेंट टाकतो ना तसं बोलावं लागतंय मला. चांगलं कमेंट पडलं तर मी कशाला मोठं बोलू? तुमच्यासारखं पण नॉर्मलच बोलते मी पण.
तिथं काही येड्या बसल्यात का लाईव्हवर? कोणीच भाषा बोलतोय तुम्ही? कन्नड भाषा. चहा चहा पिले प्रफुल्ला, नाश्ता करत आहे, आता बनवत आहे नाश्ता मी. बर का? तुझं झालं का? चाळीस आहे सुपर चॅट. चाळीस नको, पाचशेची कर तू. कर सुपर चॅट कर पाचशेची. मी केलंय सुपर चॅट. हा केले, मला दिसतंय इथं सुपर चॅटची. मला येड्यात नको काढू तू. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मला दिसतंय, मला येड्यात काढतो की काय? हम्म आज स्पेशल काय बनवत आहे नाश्त्याला? पोहा. प्रफुल हाय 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 दादा. खरंच केले नाही दिसत मला इथं. तू केला असताना सुपर चॅट मला दिसलं असतं इथं. तू खरं केलं का खोटं केलं आम्हाला काय माहिती. बर का? मला नका वेड्यात काढू. गो माय, खरंच केले म्हणे. कोणाला येड्यात काढतो रे तुम्ही असं? कसं काय रागत आहे बाई? नाही हो.